pimpalnerच्या पश्चिम पट्ट्यातही विश्व आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. pimpalnerच्या पश्चिम पट्ट्यात असलेल्या kudashi, varsa, सातांबा यांसह विविध गावांमध्ये विविध आदिवासी संघटनांच्या व शाळांच्या संयुक्त विद्यमाने विश्व आदिवासी दिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच आदिवासी बंधू भगिनी, शाळेचे विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशा व डीजेच्या गजरात पारंपरिक नृत्याच्या ठेक्यावर नाचत भव्य शोभायात्रेत सहभागी झाले होते. मुख्य रस्त्यांवरून निघालेल्या या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजराने वातावरण प्रफुल्लित झाले होते. जिल्हा परिषद शाळा सातांबा येथील शाळेचे शिक्षक प्रवीण गांगुर्डे व सहशिक्षिका आशा भोये यांसह विद्यार्थी मोठ्या उत्साहात त्या रॅलीत सहभागी झाले होते. तर आदिवासी ध्वज, फलक आणि घोषणांनी ऐतिहासिक वारशाचा अभिमान जागवला. कार्यक्रम प्रसंगी आदिवासी क्रांतिकारक व महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आदिवासी विद्यार्थ्यांनी पारंपरिक गीतांवर लयबद्ध नृत्यांनी शेकडो उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तर विविध आदिवासी नृत्याच्या तालावर आदिवासी बांधव भगिनी मोठ्या आनंदात नाचू लागले. Bureau report, Express News Marathi, Sakri.